नमस्कार, AGRONEERS या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. पिंपळगाव बसवंत, एकूण आवक 16,200 क्विंटल, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, सरासरी दर 1751 रुपये. येवला बाजार समिती, एकूण आवक 14,000 क्विंटल, कमीत कमी दर 650 रुपये, जास्तीत जास्त दर 1880 रुपये, सरासरी दर 1725 रुपये. लासलगाव विंचूर उपबाजार, एकूण आवक 14,000 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1900 रुपये, सरासरी दर 1750 रुपये. उमराणे बाजार समिती, एकूण आवक 13,500 क्विंटल, कमीत कमी दर 751 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, सरासरी दर 1800 रुपये. पुणे बाजार समिती, एकूण आवक 13,337 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2100 रुपये, सरासरी दर 1450 रुपये. मुंबई, एकूण आवक 12,766 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2300 रुपये, सरासरी दर 1900 रुपये. सांगली बाजार समिती, एकूण आवक 11,512 क्विंटल, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 2700 रुपये, सरासरी दर 1500 रुपये. कोल्हापूर बाजार समिती, एकूण आवक 11,319 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2800 रुपये, सरासरी दर 1500 रुपये. येवला अंदरसूल उपबाजार, एकूण आवक 11,300 एकूण 10,000 क्विंटल, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1818 रुपये, सरासरी दर 1725 रुपये. देवळा बाजार समिती, एकूण आवक 6250 क्विंटल, कमीत कमी दर 250 रुपये, जास्तीत जास्त दर 1945 रुपये, सरासरी दर 1825 रुपये. कळवण बाजार समिती, एकूण आवक 5300 क्विंटल, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 2030 रुपये, सरासरी दर 1451 रुपये. मनमाड बाजार समिती, एकूण आवक 5100 क्विंटल, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1840 रुपये, सरासरी दर 1700 रुपये. सिन्नर बाजार समिती, एकूण आवक 3741 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1805 रुपये, सरासरी दर 1650 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा उपबाजार, एकूण आवक 3430 क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1776 रुपये, सरासरी दर 1650 रुपये. अकोला बाजार समिती, एकूण आवक 1500 क्विंटल, कमीत कमी दर 1400 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, सरासरी दर 1800 रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज कोल्हापुरात कांद्याला सर्वाधिक 2800 रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाची असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी AGRONEERS या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.